सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता श्री गणेश आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून ओंकार सिद्धेश्वर फुगडी ग्रुप उभा दांडा सविनय सहर्ष सादर करीत आहोत कोकणातील पारंपरिक फुगड्यांचा खेळ. आमच्या सख्या कशा आणि कोणत्या फुगड्या घालतात ते पाहूया. प्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पहिले माझे नमन ग गणेशाला वंदन, दुसरे माझे नमन ग सातेरीला वंदन, तिसरे माझे नमन ग रवळनाथाला वंदन, चौथे माझे नमन ग रमेश्वराला वंदन, पाचवे माझे नमन ग सिद्धेश्वराला वंदन, पाचवे माझे नमन ग सिद्धेश्वराला वंदन. कोणत्याही कार्याला आपण प्रथम गणपतीची पूजा करतो, तर पाहूया गणपतीची फुगडी. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे देवा, नवस करीन रे. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे देवा, नवस करीन रे. पाच फळांनी पाच फुलांनी दुर्वा वाहीन रे देवा, दुर्वा वाहीन रे. पाच फळांनी पाच फुलांनी दुर्वा वाहीन रे देवा, दुर्वा वाहीन रे. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे देवा, नवस करीन रे. आता पाहूया दारातले तुळशी. दारातले तुळशी गे पानन पान, तुळशी गे पानन पान तुळशी. दारातले तुळशी गे पानन पान तुळशी गे पानन पान तुळशी. कपळाच्या वनवासाठी किती नारी वनवासी गे, किती नारी वनवासी. दारातले तुळशी गे पानन पान, तुळशी गे पानन पान तुळशी. गळ्यातल्या मंगळसूत्रासाठी किती नारी वनवासी गे, किती नारी वनवासी. दारातले तुळशी गे पानन पान, तुळशी गे पानन पान तुळशी. आता पाहूया येते माघारी. येते माघारी जाते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब. येते माघारी जाते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब. तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी माझी जोडी किती छान रे कृष्णा, तुझी माझी जोडी किती छान छान छान. येते माघारी जाते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब. आता पाहूया पंढरीच्या पांडुरंगा. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. सखूच्या घरी देव पाणी भरी, सखूच्या ग घरी देव पाणी भरी, पाणी भरताना आनंद वाटला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. आता पाहूया लक्ष्मीचा जागर. आज लक्ष्मीचं रूप कसं दिसत साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. सासर कसं बाई सासर कसं, अगा गसून बाई सासर कसं, सांग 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 माझी मायाळू ग सासू, भोळा भाबडा सासरा, माझी मायाळू ग सासू, भोळा भाबडा सासरा, देवा नारायणा माणी पती माझा ग आसरा. नवसाने मिळाला गला मोलाच सासर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. आता पाहूया मंगळागौर. हातात बाटल्या, नाकात नथनी, कानात बुगडी, केसात वेणी, बसाया चंदनी पाट, मंगळा गौरीचा किती थाट, मंगळा गौरीचा किती हा थाट, मंगळा गौरीचा किती हा थाट. हातात बाटल्या, नाकात नथनी, कानात बुगडी, केसात वेणी, बसाया चंदनी पाट, मंगळा गौरीचा किती हा थाट, मंगळा गौरीचा किती हा थाट, मंगळा गौरीचा किती हा थाट. गवर म्हणते गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, फुलून आलं अंगण बाई पिंग्यान धरलंय रिंगण, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आता पाहूया ऐलमा पैलमा.
ऐलमा पैलमा गणेश देवा, तुझा खेळ मांडीला, करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा. मला हवा घरदार, चंद्रमोळी झोपडीत माझा संसार. ऐलमा पैलमा गणेश देवा, तुझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. आता पाहूया फुगड्यांचे प्रकार. एका हाताची फुगडी फुगडी, मामा देतो लुगडी लुगडी. फुगड्याला नाही दोरा दोरा, मामा माझा गोरा गोरा. मामी माझी काळी काळी, शेवंत्याची जाळी जाळी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. दोन हाताची फुगडी फुगडी, समुद्राची वाळू चाळणीने चाळू. आम्ही दोघं मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. आम्ही दोघी मैत्रिणी दादरावर दादरावर, फोटो काढू पदरावर पदरावर. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. चहा बाई चहा गवती चहा, चहा बाई चहा गवती चहा, आमचा त्रिपुला पहा बाई पहा, पहा बाई पहा. त्रिपुला खेळायला जागा द्या जागा, जागा द्या जागा. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान, चपुला आमचा दिसतो किती छान, दिसतो किती छान. बटाट्याची भाजी आमली कशी, आमली कशी, माझी मैत्रीण दमली कशी, दमली कशी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. दंड फुगडी. दंड फुगडी दंडाची दंडाची, बाईल माझ्या धीराची धीराची. असा धीर नटुका नटुका, खोबऱ्याचा खटुका खटुका. दंडावर जाईन ग, पाच पाने खाईन ग, दसऱ्याला बोनी केली दिवाळीला येईन ग, दिवाळीला येईन ग. भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू. आता पाहूया पद्मासन फुगडी. खेळता खेळता हरवली बुगडी, खेळता खेळता हरवली बुगडी, पहा पहा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू. फुलपाखरू. दसऱ्याला लुटायचं आपट्याचं पान, आपट्याचं पान, फुलपाखरू आमचा दिसतो किती छान, दिसतो किती छान. भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू. आता पाहूया भोरला. भोरला सई भोरला, भोरला सई भोरला, भोर घालगे आई दारा पुढले जाई, भोरला सई भोरला, भोरला सई भोरला, भोरला सई भोरला. आता पाहूया अडवळ घुम पडवळ घुम. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम. अडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, नागिणीच्या फणावर दिवा कसा लावू, दिवा कसा बाळ, ईदभर चोळीची चिंदी कशी चोळू, चोळी कशी शिवू. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. आता पाहूया सवती कधी एकत्र नांदत नाहीत, पण या आमच्या सवती कशा भांडतात ते पाहूया.
अगं अगं सवती, माझ्याशी भांडतेस का ग, का ग, का ग? अगं अगं सवती, माझ्याशी भांडतेस का ग, का ग, का ग? अगं अगं सवती, माझी साडी घेतलीस का ग, का ग, का ग? अगं अगं सवती, माझी साडी घेतलीस का ग, का ग, का ग? अगं अगं सवती, माझी अंगठी घेतलीस का ग, का ग, का ग? अगं अगं सवती, माझा नवरा घेतलीस का ग, का ग, का ग?
आता पाहूया लाट्याबाई लाट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामानी दिला मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या. आई महान केतकीचं पान, मामाला सांग मला कंबरपट्टा आण, कंबरपट्टा आण. भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू. आता पाहूया किस बाई किस. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, माझ्यानं दोडक किसवेना किसवेना, मामाला बायको मिळेना मिळेना. किस बाई किस दोडक, भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू, भू बाई भू फुगडी भू. आता पाहूया राधा गवळण. राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी. कृष्णांधरिली तिची वेणी, कृष्णांधरिली तिची वेणी, सोड सोड रे माझी वेणी, सोड सोड रे माझी वेणी, खाया देते मी तूप लोणी, खाया देते मी तूप लोणी. राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी. प्रत्येक घरात सुपाचा वापर केला जातो, पण आमच्या सख्या कशा सुपाचा वापर करतात ते पाहूया. लक्ष्मी सुपाची फुगडी. तांदूळ सुपात सुप माझ्या हातात, लक्ष्मी फिरत घरभर, लक्ष्मी फिरते घरभर. खेळता खेळता हरवली फुगडी, लक्ष्मी फिरते घरभर, लक्ष्मी फिरते घरभर. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. तांदूळ दाखव, तांदूळ दाखव. आता नाव घे बरं, नाव घे. प्रत्येकाने नाव घ्यायचा.
ऐकल्यात ना? काळ्या वाटाण्याचा सामारा केला वाटून गाठून.
ऐका घेऊन नाही.
ऐकल्यात ना? काळ्या वाटाण्याचा सामारा केला वाटून गाठून. अजितराव गेले रुसून म्हणून मीच खाल्लं चाटून.
सातेरीला नमस्कार करते वाकून. ऐकलात ना हो? सातेरीला नमस्कार करते वाकून. कृष्णरावांचे नाव घेतो तुमचा सर्वांचा मान राखून.
ऐका हा सगळ्यांनी, लोणच्यात लोणचा काटेतला लोणचा, लोणच्यात लोणचा काटेतला लोणचा, लगीन नाही जागतो नाव घेऊ कोणचा.
इंग्लंड, अमेरिका, आम्ही आहोत कुमारिका. चंदनाच्या झाडावर, चंदनाच्या झाडावर नाचतो मोर, लक्ष्मणाचे नाव घेते आहे मी थोर.
सगळ्यांनी ऐका हा, तुळशीत घातले मुठभर गहू, तुळशीत घातले मुठभर गहू, लग्न नाही झालं तर नाव कुणाचं घेऊ?
सासू सासरे प्रेमळ नणंदी राहूशी, सासू सासरे प्रेमळ नणंदी राहूशी, जयदेवरावांचे नाव घेते आज लक्ष्मीच्या दिवशी.
पौर्णिमेला चंद्र उगवतो आकाशी, अनिलरावांचे नाव घेते लक्ष्मीपूजनच्या दिवशी.
आता पाहूया घागर घुमू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी लाजू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. सजणी घागर घुमतया, मागण मोर झुकतया. हो घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. हो आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी लाजू दे. हो हु, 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 हु.
आता पाहूया करवंटीची. आजी बुडकुले, दाजी बुडकुले, दाजी गेले शाळेत, पायातले वाळे, गाडी चालली डोंगराची, वाट बाई डोंगराची, साडी नेसली जरीची, वाट बाई चिखलाची. आजी बुडकुले, दाजी बुडकुले, दाजी गेले शाळेत, पायातले वाळे, आजी बुडकुले, दाजी बुडकुले, दाजी गेले शाळेत, पायातले वाळे. आता पाहूया बस फुगडी. एक भुई सारू सारू, पाच खडे मांडू मांडू, एक खडा मोठा मोठा, सई आल्या पोटा पोटा, सईच्या कानी बुगड्या बुगड्या, आपण खेळू फुगड्या फुगड्या. फु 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 फु. आता पाहूया आकाबाईचा कोंबडा. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, कुण्या ग बाई नवस केला, माझा कोंबडा मरून गेला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. कुकडूच कू, कुकडूच कू, कुकडूच कू. आता पाहूया होडी. होडी पाण्यामध्ये नाही पाहिली कधी, होडी पाण्यामध्ये नाही पाहिली कधी, हिला जंजिरा दाखवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? होडी पाण्यामध्ये नाही पाहिली कधी, होडी पाण्यामध्ये नाही पाहिली कधी, हिला जंजिरा दाखवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? हातात भरल्या हिरव्या बांगड्या, हातात भरल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या ग लग्नाच्या, बांगड्या ग लग्नाच्या. दोन दिसाचे माहेर मजल, दोन दिसाचे माहेर मजल, सासर ग जन्माचं, सासर ग जन्माचं. हातात भरल्या हिरव्या बांगड्या, हातात भरल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या ग लग्नाच्या, बांगड्या ग लग्नाच्या. झेम झेम जमाडो, झेम झेम जमाडो, माझ्या दारात आंबाडो, माझ्या दारात आंबाडो. शेजारच्या बायले हैसर ये, शेजारच्या बायले हैसर ये, तुझो माका राजू दी, तुझो माका राजू दी, माझो राजू तुटत लगे गो, माझो उडत लगे. झेम झेम जमाडो, माझ्या दारात आंबाडो, झेम झेम जमाडो, माझ्या दारात आंबाडो. फू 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 फू. सातेरीच्या देवळात लावला दिवा, लावला दिवा, ती फुगडी खेळ मला चंद्र हरावा, चंद्र हरावा. फू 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 फू. चिरे बाई चिरे, विहिरीची चिरे, आमची फुगडी घर घर फिरे, घर घर फिरे. फू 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 फू. चांदीच्या वाटीत अत्तराचा गोळा, अत्तराचा गोळा, फुगडी खेळता जय हिंद बोला, जय हिंद बोला. फू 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 फू. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोला सातेरी माता की.
हॅलो, ओमकी 50 रुपयांचं पारितोषिक आलं आहे. संपूर्ण समूहासाठी डिचोलकर बंधू यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक. आणि या ठिकाणी गाणी वगैरे, तुमचं नाव काय म्हटलं? शुभांगी रमेश, हेमांगी रमेश वेंगुर्लेकर यांच्यासाठी 50 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
दीपिका दिगंबर गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आपल्या शुभ हस्ते सभापत्रक आणि मानधन आणि गुलाबपुष्प त्यांना द्यायचं आहे. मालवणी माणूस असोच असता हो. एका मालवणी इकडची म्हणजे कोंडुरा बेंडुरा किंवा तुम्ही असा म्हणा अनसूरची बाई मुंबईत गेली, ती काय एका गुजराती माणसाने विचारल्यान, कोकणासून इलं, तुझ्या मागे वाघ लागलो तर काय करशील? ती म्हणाली काय करतलय, जोरदार धावतलय. तरी पण लागलो तर काय करतलं, जमला तर झाडार चढान, झाडार वाघ चढलो तर काय करतलं, मी अरे बाबा काय करतलय, जा काय करतलो तर वाघच करतलो. मित्रांनो, ही वृत्ती असाची लागतात आणि ती वृत्ती होती म्हणून तुमचं सादरीकरण इतक्या लाजवाब झालं ना, त्यामुळे टाळये वाजवारे म्हणून सांगायचा लागला नाही. बक्षीस घेऊन जावा, कारण रोखीन दोस्ती वाढता. या ठिकाणी मित्रांनो, सगळ्या गोष्टी तुम्ही घरातली कामं वगैरे सांभाळून सगळ्या गोष्टी करतात. फुकानी घेतली त्यामध्ये तुमचा लोणचा आमका खूपच आवडला. आंब्याचा होता, लिंबाचा होता, काय का करवंदाचा होता तर समजला नाही, परंतु त्या लोणचा मात्र मुरलेला होता, कारण त्यांनी सांगितलं लगीन झाला नाही तर नाव घेऊ कोणचा. ही फुगडीची पहिली स्पर्धा आहे. असं असताना तुमचा उदंड प्रतिसाद भविष्य काळात आयोजकांना प्रेरित करून जाईल आणि याही पेक्षा भव्य आणि दिव्य आयोजन या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, ह्या महिलांची वावा करताना शब्द अपुरे पडतील, कारण सध्या 4 दिवस सासूचे पुढचं पाऊल राणा बघितल्याशिवाय अन्नाचा घास गोड लागत नाही. घराघरात.